आज तर मला सुट्टी होती आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शाळेत असताना ना भरपूर मजा यायची, बट आता काहीच नव्हतं आणि जन्माष्टमीचा पण आज उपवासच होता. त्यामुळे सकाळी उठून छानपैकी आवरलं आणि मग आज म्हणलं शाबूदाणा वडेच बनवूया. खिचडी तर नेहमीच खात असते आणि गडबडीच्या वेळेत जमत पण नाही वडे बनवायला आणि आज सुट्टी पण होती, त्यामुळे छानपैकी वडे बनवत होते. शाबूदाणा मी रात्रीच भिजत घातला होता, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर बटाटे शिजवून घेतले. त्यामध्ये कुटलेली मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ टाकून छान वडे बनवून घेतले आणि एकदम क्रिस्पी होस तोपर्यंत तळलेत, कारण की मला असे कुरकुरीत आणि आतून मऊ असे वाले खूप आवडतात. त्यासोबत दही घेतलं होतं आणि मस्तपैकी जेवण केलं. असाच दिवसभर टाइमपास केला आणि संध्याकाळीच्या वेळी मस्तपैकी चहा पिऊ वाटला होता, त्यामुळे कडक असा आल्याचा चहा केला होता मी. आणि चहा पिताना ना स्पेक्ट्सवाल्यांचं खूप जास्त अवघड आहे, कारण की सगळी वाफ येऊन बसते आणि हे स्पेक्ट्सवाल्यांना माहितीच असेल. त्यानंतर थोडंसं काम करायला बसले आणि भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि फॉलो करून घ्या.